नमस्कार मित्रांनो, मी Nivas Patil. मी तसं सोशल मीडियावर जास्त नसतो, पण आज वाटलं एक छोटासा व्हिडिओ बनवावा. त्या पाठीमागचं कारणही तसंच आहे. आजकाल वाढलेले फ्रॉड, मग ते फ्रॉड करण्याच्या पद्धती लोकांनी बदलल्या, पण फ्रॉडमध्ये फसणारे लोक तेच आहेत. ओके, आणि एवढ्या प्रमाणात, एवढ्या मोठ्या अमाऊंटमध्ये फसतात की विचार करण्याच्या पलीकडं हे सर्व आहे. काल मला माझा मित्र भेटला, आज सकाळी पण एक मित्र भेटला, त्यांनी सांगितले की माझ्यासोबत असं असं झालं. ओके, तर एक वाटलं की आपण या पाठीमागचं मेन कारण म्हणजे आपण कोणाशी कधी शेअर करत नाही. आपण काय करणार आहे किंवा काय केलेलं आहे आपण आपल्या मित्रांना, आपल्या नातेवाईकांना असेल, ओके, तर त्यांना आपण शेअर करत नाही, त्यामुळं हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. तर नवनवीन स्कीम येतात, याला मी स्कीमच म्हणेन, कारण जिथे पैसा डबल होणार, ट्रिपल होणार असे सांगितलं जातं, त्याला स्कीमच म्हणतात. मग त्या स्कीमचा कधी स्कॅम होतो आपल्याला ते पण कळत नाही. ओके, तर तुम्ही पण ऐकले असतील, तुम्ही पण अनुभव घेतलेला असेल. तर काय स्कीम असतात की तुम्ही आमच्याकडे पैसे द्या, आम्ही तुम्हाला मंथली काही पर्सेंटेजमध्ये तुम्हाला रिटर्न देऊ. मग पाच फाईव्ह पर्सेंट असेल, टेन पर्सेंट असेल, त्या अमाऊंटच्या रिटर्न देऊ. मग तो ते पैसे घेणार, शेअर मार्केटमध्ये घालणार. आपल्याला माहीत आहे शेअर मार्केट सुप्रीम आहे, आज प्रॉफिट आहे तर उद्या लॉस आहे. मग एवढं इनसिक्युअर असताना त्यामध्ये आपण एवढी मोठी अमाऊंट कसं काय घालू शकतो, हा पण प्रश्न आहे. ओके, आणि तेही आपली अमाऊंट दुसऱ्याच्या हातामध्ये देऊन त्याच्यावर विश्वास ठेवून आपण कशी अमाऊंट एवढी देऊ शकतो. हे तर आता सध्या एक नवीन नवीन मला काल ऐकायला भेटलं की नवीन स्कीम होती, काय होती तर तुमच्या नावावर तुमच्या नावावर लोन काढलं जातं. ओके, तुमचे डॉक्युमेंट तुमच्या नावावर तीन चार बँकामध्ये लोनसाठी ॲप्लिकेशन केलं जातं. एक मोठी अमाऊंट मग तुमच्या नावावर अप्रूव्ह होणार, ती अमाऊंट ते पैसे त्या थर्ड पर्सनला द्यायचे. ओके, मग तो पर्सन काय करणार की तुमचा जो ई एम आय आहे, त्या लोनवर जो ई एम आय आहे तो ई एम आय तो पर्सन पे करणार. Okay, plus E M I plus अजून काय, म्हणजे समजा तुमचा जर पंचवीस हजार जर ई एम आय असेल तुमच्या लोनचा, तर तो ई एम आय प्लस आणखी काही पाच किंवा दहा हजार ॲडिशनल असे तीस हजार तुम्हाला तो देणार. अरे वा, म्हणजे मस्त आहे, म्हणजे ऐकायला तरी चांगलं वाटतं, चांगली स्कीम वाटते की ई एम आय पण तोच देणार आणि वर आणि पैसे आपल्याला देणार, म्हणजे ऐकायला चांगलं वाटतं, म्हणजे स्कीम तर चांगली आहे. ओके, मग हे हे माझ्या माझ्याकडे पण आले होते दोन वर्षापूर्वी, दोन अडीच वर्षापूर्वी तरी असेल. तर मी त्या पर्सनला एकच प्रश्न विचारला की बाबा ठीक आहे, मी माझ्या नावावर जर समजा लोन काढले, दहा लाख असेल, वीस लाख असेल, काही अमाऊंट असेल, समजा उद्या सकाळी जर तो पर्सन, ओके, तो पर्सन मी ज्याला पैसे दिलेले आहे तो पर्सन जर गेला कुठे, म्हणजे पळून गेला किंवा होऊ नये कुणाचं काय बरं वाईट झालं, नशिबाने होऊ पण शकतं, माहीत नाही कुणाचं काही होऊ शकतं, तसं काही झालं तर माझा जो ई एम I आहे तो ई एम I बाबा कोण पे करणार? ओके, मी तर पैसे त्यांना दिलेले आहेत, तर माझा बँकेचा जो ई एम I आहे तो पे पे कोण करणार? कोण करणार? मीच करणार, मलाच करावं लागणार. कारण बँकेने जे कर्ज लोन जे दिलेले आहे ते मला दिलेलं आहे, माझे डॉक्युमेंट बँकेमध्ये आहेत. मग बँक हे तुम्हाला विचारणार नाही बँक की तुम्ही पैसे कुणाला दिले किंवा त्या पैशाचं तुम्ही काय केलं, it doesn't matter, त्यांना त्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही. तर तो जो पी ई एम I आहे तो मला द्यावा लागणार. ओके, मग ह्यामध्ये किती सिक्युरिटी आहे, किती पर्सेंट सिक्युरिटी आहे? म्हणजे एवढं इनसिक्युअर आहे, एवढीच इनसिक्युअर आहे यामध्ये, तरी पण लोक एवढी अमाऊंट देत आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात देत आहेत, दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, म्हणजे विचारही करू शकत नाही, पन्नास लाख वन सी आर पण लोकांनी यामध्ये दिलेले आहेत. एवढी इनसिक्युरिटी असून एवढी मोठी रिस्क, यामध्ये रिस्क रिवॉर्ड तर काहीच नाही. मी जर पन्नास लाख दिले तर त्या पाठीमागे मला पन्नास लाख त्याचा नफा मिळणार आहे का? म्हणजे वन रेस टू वन पण यामध्ये रिस्क रिवॉर्ड नाही. तर छोट्याशा अमाऊंटसाठी, छोट्याशा लोभापाठी आपण एवढी मोठी रिस्क कशी घेऊ शकतो? एवढी मोठी रिस्क कशी घेऊ शकतो? म्हणजे विचारही करत नाही. आणि ह्यामध्ये कोण आहेत तर आपले मंडळी पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट झालेले वेल एज्युकेटेड लोक. आपण वेल एज्युकेटेड जे म्हणतो, आपण गावाकडल्या लोकांना म्हणतो अडाणी आहे, अडाणी. अरे ती लोक तुमच्यापेक्षा हुशार आहेत, त्यांना व्यवहार ज्ञान आपल्यापेक्षा जास्त आहे असं मी म्हणेन. आपण वेल एज्युकेटेड लोक काही विचार न करता, काल आज सकाळी मला जो मित्र भेटला तर तो मला मला म्हणाला की मी चाळीस लाखाचं लोन मी इन प्रोसेसमध्ये आहे, तर मी करू का? ओके, मग मी त्याला विचारलं, अरे बाबा तू विचारलंस का त्या लोनचं पै जे मी अमाऊंट देणार आहे, पैसे देणार आहे, ते तुम्ही काय करणार आहे, काय करणार आहे? मग तुम्ही माझा ई एम I देता, एवढे पैसे घेता, तुम्ही कुठे इन्व्हेस्ट करताय किंवा कुठे म्हणजे काय करता, काय आहे का तुमचं सोर्स काय आहे? तर तो म्हणला नाही मी विचारलं.
ओके. मग उद्या सकाळी अ, काय झालं तर माझा ई एम आय कोण भरणार हे विचारलं का? नाही विचारलं. मग मी विचारलं, अरे बाबा, तू मग चाळीस लाखाची तू रिस्क कुठल्या बेसवर घेतो? तर त्याचं उत्तर आहे, नाही, माझ्या मित्रांनी केलेलं आहे, त्यांना मिळालेलं आहे, तर त्यांनी केले म्हणून मी करतोय. म्हणजे बकरी कशी असतात, बकरी बकऱ्यासारखं आपली अवस्था झाली आहे. एक बकरं जर चाललंय ना, त्याच्या पाठीमागं आपण चाललोय, ते जाते, ते जाते, ते खड्ड्यात पडलं तरी आपण पण खड्ड्यात पडण्याची आपली तयारी आहे. आणि चाळीस लाख is not a joke. चाळीस लाख त्याची परिस्थिती पण नाही. समजा त्यानं जर ते पैसे भरले आणि उद्या सकाळी काय झालं तर त्याचे खायचे वांदे होतील, एवढी परिस्थिती बिकट. तरी पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर रिस्क रिस्क आपण घेतोय म्हणजे कशासाठी? म्हणजे आपल्या लोकांना सवय लागली की झटपट पैसा मिळवा, झटपट पैसा, मला डबल पाहिजे, तिबल पाहिजे. लाँग टर्म कोणालाच नको, लाँग टर्म कोणाला नको, मला लगेच श्रीमंत व्हायचं आहे, मला पैसा लगेच पाहिजे, असे सगळी आपली अवस्था झाली झालेली आहे. कुणी एस आय पीमध्ये कोणी इन्व्हेस्टमेंट करणार नाही का? तर दहा दहा वर्ष कोण थांबणार, वीस वर्ष कोण थांबणार, तेवढी आपली कॅपॅसिटी नाही. आम्हाला एका वर्षामध्ये डबल पैसा पाहिजे, ट्रिपल पैसा पाहिजे, फक्त काय पाहिजे एवढंच आपण बघतो, त्यामध्ये रिस्क आपण बघतच नाही. म्हणून असल्या लोकांचं मग होतं. आणि वन सी आरमध्ये लोकांनी इन्व्हेस्टमेंट केलेले आहे, म्हणजे काय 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 बोलणार आता ह्याच्यामध्ये, काय बो- बोलणार आपण? एवढी मोठी रिस्क आपण कशी काय घेऊ शकतो? मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही कोणत्याही यामध्ये पैसे गुंतवण्यापूर्वी शंभर वेळा विचार करा, त्याचे त्याबद्दल विचारा, लोकांशी डिस्कस करा, मित्रांशी डिस्कस करा, मी असं करणार आहे. कारण एवढ्या मोठ्या अमाऊंटमध्ये तुम्ही पैसा गुंतवताय तर तुम्हाला त्याबद्दल माहीत पाहिजे की आपल्या पैशाचं बाबा काय होणार आहे पुढे, काय त्याचे ड्रॉबॅक काय असू शकतात, फायदे काय असू शकतात. आणि डबल टिबल करण्याच्या नादात जिथे डबल तिथं धोका, रिस्क ही जास्त आहे, एवढं लक्षात ठेवा. एक वेळ स्वतः पैसा इन्व्हेस्ट करा, लॉस झाला तरी चालेल, म्हणता तरी येईल बाबा मी मी स्वतः मी लॉस केला, मी त्यातून काहीतरी शिकलो. पण आपला पैसा दुसऱ्याने वापरणे आणि लॉस करणे म्हणजे ही ला लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि एवढ्या मोठ्या अमाऊंटमध्ये आपला स्वतःचा पैसा, माझं लोन, माझं लोन म्हणजे कोणाचा पैसा झाला, माझा पैसा झाला तो, तर माझा पैसा मी दुसऱ्याच्या हातात कसं काय देऊ शकतो? एवढा एवढ्या मोठ्या बिग अमाऊंटमध्ये कसं काय देऊ शकतो? विचार करण्याची गोष्ट आहे. एवढी रिस्क कशी काय घेऊ शकतो? तोच पैसा जर मी माझ्या लाँग टर्मसाठी मी जर यूज केला तर त्याचा फायदा नाही हो होणार का? पण तेवढा आपल्याला वेट करण्याची सवय नाही बाबा. आप आम्हाला सगळं इमिजिएट पाहिजे, लगेच पाहिजे.
तर छोट्याशा लोभासाठी तर यामध्ये पडू नका, विचार करा, डिस्कस करत चा डिस्कस करत चला, एवढंच मला सांगायचं होतं. तो जो मित्र आहे माझा, त्याचं त्यानं पंधरा लाखाचं लोन काढलेलं आहे. ओके, आता त्याच्याकडं त्याचा त्या पेमेंटमध्ये त्याचा ई एम आय पण होत नाही. म्हणजे काय कसं सर्वाईव्ह करणार? कसं आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे त्याला फरक नाही पडणार, पण जी मिडल क्लास आहे, मिडल क्लास लोक आहेत त्यांना खूप म्हणजे अतिशय वाईट आहे त्यांच्यासोबत. मग ते सर्वाईव्ह करणं खूप खूप अवघड आहे. म्हणजे ज्या त्या परिस्थितीमध्ये जो माणूस गेलेला आहे ते त्याचा पेन, मला त्या माझ्या मित्राच्या डोळ्यामध्ये मला तो पेन दिसला की समजलं मला की बाबा ह्याच्या मनावर काय काय त्याच्यावर पडत आहे. ओके, तर एवढी मोठी रिस्क, एवढंच मला सांगायचं आहे, एवढी मोठी रिस्क कधीच घेऊ नका आणि विचार करा. पैसा, आपला पैसा दुसऱ्याला देऊ नका. मग तो कोणीही असेल, कितीही जवळचा असेल, कितीही मित्र जवळचा असेल, नातेवाईक असेल, कोणीही असेल, देण्यापूर्वी विचार करा. आणि एवढी जर खाज असेल आपला पैसा दुसऱ्याला द्यायची, तर अशी अमाऊंट द्या की ज्या जो माझा लॉस झाला तर मी तो सहन करू शकतो, करून सहन करू शकतो, त्याच्यातून सर्वाईव्ह मी करू शकतो, एवढीच अमाऊंट द्या. एवढी जर खाज असेल तर माझं तर म्हणणं आहे देऊच नका. स्वतः इन्कम सोर्स दुसरे बघा, स्वतः इन्व्हेस्ट करा, स्वतः स्वतःच्या स्किलवर, स्वतःच्या नॉलेजवर काहीतरी करा. दुसऱ्याच्या कुबड्या जर घेऊन तुम्ही चालला तर तुम्ही फसणार, यामध्ये फसणार, वाईट फसणार, नुसते फसणार नाही, वाईट फसणार. तर सांगायचं एवढंच आहे, माझे जे काही मित्र असतील व्हॉट्सअपवर, फेसबुकवर, जे काय हजार हजारभर मित्र असतील, यातून एक दोन जरी सावध झाले तर मी बोलायला माझं सार्थक झालं असं मी समजेन. तर अलर्ट राहावा. वेगवेगळे स्कीम येत आहेत, यामध्ये कुणीही कुणाचा विचार करत नाही याचं काय होईल. मोठ्या मोठ्या प्रमाणावर पैसा घेतला जातो, पळून जातात लोक, काही करतात, त्याने हात वर केले, मला तो काय करायचं ते करा, माझ्याकडे पैसे मिळत नाहीत, काय करणार आहे तुम्ही? काही नाही करणार, काय करू शकतो आता? काय जण म्हणणार की मग आमच्याकडून स्टॅम्प लिहून घेतले. स्टॅम्प कोण विचारते त्याला? स्टॅम्पला कोण विचारतं? तुमचा जर पोलीस मित्र असेल, कोणी पोलीस चांगला मित्र असेल किंवा वकील मित्र असेल, त्याला विचारा की बाबा मी एवढी चाळीस लाख अमाऊंट दिलेली आहे, पन्नास लाख अमाऊंट दिलेली आहे आणि मी स्टॅम्प करून घेतलेला आहे, तर मी उद्या सकाळी याच्यावर केस करू शकतो का? माझा पैसा मला परत मिळू शकतो का? विचारा त्याला. कोण कुत्रं विचारत नाही ते स्टॅम्पला. मग तुम्ही म्हणजे कसे रिस्क घेता मला समजतच नाही. विचार करण्याच्या पलीकडे आहे. एवढी मोठी अमाऊंट कसे काय आपण दुसऱ्याच्या हाता हा हाती देऊ शकतो?
अनबिलिव्हेबल. ठीक आहे, मला एवढंच सांगायचं आहे की अलर्ट राहा, डिस्कस करा, मित्राशी डिस्कस करा, ज्याला यातलं माहीत आहे, चांगलं माहीत, जो तुम्हाला चांगला ॲडवाईस देऊ शकेल. आपल्या नातेवाईकाशी, घरातल्या मंडळीशी कोणतीही स्टेप करण्याच्या पूर्वी एवढ्या मोठ्या लेवलवर तुम्ही जर काय करत असाल तर खरंच डिस्कस केलं पाहिजे, कारण नंतर होणारा पेन हा खूप वाईट असतो, त्याच्यामधून निघणं खूप अवघड असतं. त्यापूर्वीच अलर्ट राहा. ओके, काळजी घ्या. नमस्कार.